जय श्रीराम, हर हर महादेव. मी सचिन पाटील. चार जूनला निकाल लागणार. सत्ता कोणाची येणार कोणाची नाही आपल्याला कल्पना नाही, पण निकाल लागल्यानंतर जर का भाजपा बहुमतामध्ये आली तर बऱ्याच गोष्टी शक्य होतील अशा काही आशंका बऱ्याच ठिकाणी वर्तवल्या जात आहेत. युनिफॉर्म सिव्हिल कोड त्यामधला एक विषय राहणार आणि त्याच्या पुढची पायरी म्हणजे बरीच लोक बोलताना दिसत आहेत ज्यांचं स्वप्न आहे बऱ्याचशा हिंदुत्ववाद्यांचं, ते म्हणजे अखंड भारत. भारत हा एकसंघ झाला पाहिजे. हा अखंड भारत जो होता इराणपर्यंत, काही अफगाणिस्तानपर्यंत म्हणतात, काही बांगलादेश, अफगाणिस्तान, इराण त्याही पुढे, हे जेही अखंड भारताची जी प्रतिमा आपण अखंड भारत गुगलवर सर्च केल्यानंतर, शोधल्यानंतर आंतरजालावर आपल्याला जी प्रतिमा आपल्या दृष्टिक्षेपात येते त्या प्रतिमेमधला भारत हा अखंड, हा संपूर्ण भारत हा एक सत्ता झाली पाहिजे, याच्यावर एक छत्री अंमल असला पाहिजे, हे अखंड हिंदू राष्ट्र झालं पाहिजे, अशी बऱ्याच जणांची इच्छा आहे, महत्त्वाकांक्षा आहे, मनीषा आहे, अभिलाषा आहे. इच्छा करण्यात किंवा अशा पद्धतीने पद्धतीची अपेक्षा ठेवण्यात काही हरकत नाही, पण ही गोष्ट व्यावहारिकदृष्ट्या कित किती सत्यतेत उतरू शकते आणि किती योग्य आहे, ही गोष्ट प्रॅक्टिकली शक्य आहे का, व्यावहारिकदृष्ट्या ही गोष्ट शक्य आहे का, हे सुद्धा बघणं तितकंच गरजेचं आहे. आज अखंड भारताचं स्वप्न किंवा अखंड भारतासाठी जे प्रयत्न आहेत किंवा त्याही त्यासाठी ज्याही लोकांच्या अपेक्षा आहेत याचा सारासार विचार त्यांनी केलेला आहे का? मुळात अखंड भारत हे एक अशक्यप्राय संकल्पना आहे, हे आपण आजच समजून घेतलं पाहिजे आणि हे आजच आपण आपल्या डोळ्यावर पाणी मारून आपल्या डोळ्याची झापडं उघडलेली बरी. अखंड भारत फार लांबची गोष्ट आहे, पाकिस्तानही फार लांबची गोष्ट आहे. पाक ऑक्युपाईड Kashmir ज्याला म्हटलं जातं, पाक व्याप्त Kashmir, ते भारतात घेणे सुद्धा आज किती जिकरीचे आहे हे आपण आज समजून घेणार आहोत. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे भारत हा काही आज राजसत्ता नाही आहे, ही लोकशाही आहे, हे आपण समजून घेतलं पाहिजे. लोकशाहीमध्ये सत्तेचा निर्णय हा बहुमताने होत असतो. हे बहुमत निवडणुकांच्या आधारे, मतदानाच्या आधारे आपल्याला दिसून येतं की कुठल्या पक्षाच्या कुठल्या व्यक्तीच्या मागे किती बहुमत आहे आणि तो पक्ष, त्या पक्षातल्या त्या व्यक्ती सत्तेच्या केंद्रस्थानी जाऊन बसतात. आज आपल्या सगळ्यांना माहीत आहे की हैदराबादसारख्या ठिकाणी भाग्यनगर इथे माधवी लता उभे आहेत, पण ओवेसीच्या विरोधात त्या निवडून येतील का याचे किती टक्केवारी आहे किंवा किती चान्सेस आहेत या गोष्टीचे, किती शक्यता आहे हे आपल्या सगळ्यांना कल्पना आहे. कारण की तिथे मुस्लिम बहुल तो भाग आहे आणि मुस्लिम बहुल भागामध्ये एका हिंदुत्ववादी किंवा हिंदू व्यक्तीचे निवडून येणे किती कठीण आहे याची कल्पना आपल्या सगळ्यांनाच आहे. ही कल्पना आपल्याला असून सुद्धा एक संपूर्ण मुस्लिम राष्ट्र असलेलं पाकिस्तान, एक संपूर्ण संपूर्ण मुस्लिम राष्ट्र असलेलं बांगलादेश हे आपल्याला आपल्यामध्ये समाविष्ट करून घ्यायचं आहे कशासाठी? एक मौलवी मध्यंतरी बोलताना दिसला की हम तो चाहते हैं कि ये अखंड हिंदू राष्ट्र बने, ये अखंड भारत बने, फिर हम दिखा देंगे हमारी ताकत क्या है. भारत हा जो लोकतांत्रिक देश आहे, हा जो प्रजासत्ताक देश आहे, जिथे लोकतंत्र आहे, लोकशाही आहे, अशा लोकशाहीमध्ये आपसुकच एवढ्या मोठ्या मुसलमानांची आणि कट्टर मुसलमानांची, पाकिस्तानचे मुसलमान हे इथल्या मुसलमानांपेक्षाही दहा पावलं पुढे आहेत, या गोष्टीची आपल्याला कल्पना असणं खूप गरजेचं आहे. आजही आज आपल्या महा महाराष्ट्रामध्ये टिपू सुलतानचे बॅनर लागताना आपण सगळीकडे बघतो. आपल्या महाराष्ट्रामध्ये औरंग्याच्या कबरीवर डोकं ठेवून औरंग्याचं उदात्तीकरण करत असताना आपल्याला दिसून येतं. कित्येक देशामध्ये त्या देशाच्या क्रूर कर्मा इतिहासामध्ये ज्यांची क्रूर कर्मा म्हणून नोंद आहे, म्हणजे हिटलरसारखे लोक, त्यांचं उदात्तीकरण हा राजद्रोहाचा गुन्हा म्हणून दाखल केला जातो. पण आपल्या भारतामध्ये तशी तरतूद नाही. भारतामध्ये लोकशाही आणि भाषण स्वातंत्र्य इतक्या मोठ्या प्रमाणात आहे की तुम्ही कोणाचंही उदात्तीकरण करू शकता. या टिपू सुलतानच्या नावाने पाकिस्तानमध्ये एक युद्ध नौका होती, एक नौका होती, आपल्याला याची कल्पना असेल नसेल तुम्ही गुगलवर सर्च करून घ्या, तुम्हाला दिसेल. पाकिस्तानमध्ये भारताच्या स्वातंत्र्य लढ्यासाठी लढला टिपू सुलतान जे आपल्याला सांगितलं जातं, भारताच्या स्वातंत्र्य लढ्यासाठी लढणाऱ्या टिपू सुलतानबद्दल इतकी आपुलकी का असेल? असायला काय हरकत आहे, अस असायलाच पाहिजे. तो भारताच्या स्वातंत्र्यासाठी लढला तेव्हा भारत एकसंघ होता, भारत पाकिस्तान एकच होते, म्हणून त्याच्याबद्दल आपुलकी असायला काय हरकत आहे. मग ती आपुलकी अशफाकुल्ला खानबद्दल का नाही? या प्रश्नाचं उत्तर कोणाकडे आहे का? अशफाकुल्ला खान सुद्धा देशाच्या स्वातंत्र्यासाठीच लढले ना, पण टिपू सुलतानबद्दल ती आपुलकी ते याच्यासाठी नाही आहे की तो या देशासाठी लढलाय, ती का आहे हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. टिपू सुलतानच्या इतिहासावर जर का आपण एक नजर टाकली, गजानन भास्कर मेहेंदळेंचं एक पुस्तक उपलब्ध आहे छोटेखानी टिपू सुलतानवर, तो जसाच्या तसा कसा होता याच्यावर ते पुस्तक उपलब्ध आहे, ते वाचून घ्या, ते सगळ्या पुराव्यानिशी आहे. कशा पद्धतीने टिपू सुलतानने हिंदूंच्या कत्तली केल्या तो भाग वेगळा, तो नंतरचा भाग आहे. तरीसुद्धा टिपू सुलतानसारख्या क्रूरकर्म्याचं, औरंग्यासारख्या क्रूरकर्म्या कर कर्म्याचं आपल्या देशामध्ये उदात्तीकरण होतं आणि ते हिंदूंकडूनच होतंय. त्यातही दुर्भाग्याची गोष्ट म्हणजे जे स्वतःला हिंदू मानत नाहीत पण संविधानिक व्याख्येनुसार, सुप्रीम कोर्टाच्या व्याख्येनुसार ते हिंदू आहेत. आज त्यांना हिंदू कोड बिल लागू होतं, त्यांना मॅरेज ॲक्ट लागू होताना हिंदू मॅरेज ॲक्ट लागू होतो, ती लोकं औरंग्याचं उदात्तीकरण करताना आपल्याला दिसत आहेत आणि त्यांना आपण आवरू शकत नाही, त्यांच्यावर आपण राजद्रोहाचा खटला दाखल करू शकत नाही. ही आपली न्यायव्यवस्था आहे. कुठल्या आधारे, कुठल्या बेसिसवर आपण पाकिस्तान आपल्या देशामध्ये समाविष्ट व्हावा याची अपेक्षा करतो, हा प्रश्न आपण स्वतःला विचारणं गरजेचं आहे.
आपला हिंदू आपला हिंदू म्हणवला जाणारा हा पुरोगामी, हा डावा, हा नक्सली विचारांचा, हा अर्बन नक्सली समाज, हो हा नक्सलवादच आहे. औरंग्यासारख्या क्रूर कर्म्याचं उदात्तीकरण करून फुटीरवाद समाजामध्ये पेरणे, ब्राह्मणांच्या हत्या करा आणि त्या हत्या मराठींनी करा असं सांगणाऱ्या संघटना, त्या संघटनांचे अध्यक्ष आमच्या देशामध्ये आहेत. म्हणजे हिंदू मुस्लिम हा वाद जो आहे, जो की एक नैसर्गिक वाद आहे, जो खराखुरा वाद आहे, जो आपल्या सगळ्यांनी अनुभवलेला आहे फाळणीपासून आजपर्यंत, तो वादच राजकारणाने निर्माण केलेला आहे, तो वादच संघ भाजपाने निर्माण केलेला असं चित्र जेव्हा आपण उभं करतो, म्हणजे संपूर्ण जगभरात जे हल्ले झालेले आहेत आतापर्यंत, दहशतवादी हल्ले, ते सगळे काही संघ भाजपाने केलेले आहेत असं जे चित्र भासवलं जात आहे, त्या पार्श्वभूमीवर, त्या धर्तीवर हा वाद चुकीचा आहे. पण हा ब्राह्मण ब्राह्मणेतर वाद मात्र खरा आहे हे भासवण्याचा प्रयत्न करून सत्ता सत्ता उलथून टाकायच्या गोष्टी करणे, रक्तरंजित क्रांतीच्या गोष्टी करणे आणि सत्तेच्या केंद्रस्थानी आपल्याला जायचं आहे आणि नाहिरेवाल्यांनी आहिरेवाल्यांचं सगळं हिसकून घ्यायचं आहे, ही विचारसरणी समाजामध्ये पेरणे हा नक्सलवादच आहे. या समस्येशी भांडायला आम्हाला वेळ नाही आणि आमची अपेक्षा काय आहे की आमच्याकडे अखंड भारत असला पाहिजे. अखंड भारतामध्ये दुसरं काय एक आपल्याला समस्या उद्भवू शकते. आज जर का आपण विचार केला की कलम तीनशे सत्तर या सरकारने हटवलं, हा एक एक आपला ज्याला म्हणू आपण एक नैतिक विजय आहे. हा मॉरलिस्टिक दृष्टिकोनातून जर का बघितलं तर आपला हा एक नैतिक विजय आहे, ते तो साजरा करायला हरकत नाही. पण कलम तीनशे सत्तर हटवून व्यावहारिकदृष्ट्या काय फरक पडला हे सुद्धा बघणं गरजेचं आहे. काश्मीरमध्ये विस्थापितांचं पुनर्वसन झालं का? काश्मीर हिंदूंचं पुनर्वसन झालं का? ते होऊ शकतं का? काश्मीरची जी समस्या आहे ती सुटू शकते का? सरदार पटेल हे यांच्याकडे खूप चांगली दूरदृष्टी होती, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि सरदार पटेलांना काश्मीर हा कधीच भारताचा भाग नको होता असं मी म्हणत नाही. असं कलम तीनशे सत्तर कसे आले कसे गेलेचे लेखक, मुस्लिम मनाचा शोध या पुस्तकाचे लेखक शेषराव मोरे, ज्यांना खूप चांगली मान्यता आहे, हे ज्येष्ठ सावरकरवादी आहेत, आपल्या सगळ्यांना याची कल्पना असेल. त्यांच्या भाषणात मी प्रत्यक्ष हजर होतो. त्यांनी असं प्रतिपादन केलं की सरदार पटेलांना काश्मीर कधीच भारताचा हिस्सा नको होता. ते तर पंडित नेहरूंचा आग्रह होता की काश्मीर हा भारताचा हिस्सा असला पाहिजे, हा भारताचा भाग असला पाहिजे. याचं सप्रमाण त्यांनी ते सिद्ध केलेलं आहे. ते तुम्ही जाऊन ते पुस्तकात बघू शकता किंवा शेषराव मोरेंचे भाषण तुम्ही ऐकू शकता. जर काश्मीर इतकी इतका समस्याग्रस्त आहे तर मग तो भारताला का हवा आहे? जर का काश्मीर सोडल्याने समस्या सुटत असेल तर मग भारताने तो का सोडू नये? ज्या पद्धतीने अरुंधती रॉय सारखे विचारवंत तथाकथित जे प्रतिपादन करत असतात, जे जे एन यूचे विद्यार्थी किंवा जे एन यूचे प्राध्यापक जे प्रतिपादन करत असतात की काश्मीर हा स्वतंत्र झाला पाहिजे, हा भारतापासून वेगळा झाला पाहिजे, तर त्याला सुद्धा कारण आहेत. त्याला कारण काय आहेत की एक तर पहिली गोष्ट म्हणजे ती भारताची भूमी आहे, तो भारताचा अविभाज्य घटक आहे. दुसरी गोष्ट तो अस्मितेचा घटक आहे. तिसरी गोष्ट म्हणजे तिथे पर्यावरण सॉरी तिथे पर्यटन क्षेत्र खूप चांगल्या पर्यटनाचा विकास खूप चांगल्या पद्धतीने होऊ शकतो. या जगामध्ये असे कित्येक देश आहे की ज्यांचा मुख्य रेव्हेन्यू, मुख्य त्यांचा महसूल जो आहे तो पर्यटनातून येतो आणि काश्मीर हा पर्यटनासाठी एक उत्कृष्ट पॉईंट आहे, एक उत्कृष्ट ते ठिकाण आहे आणि ती एक जमीन सुपीक आहे. तिथं केशर उगवलं जाऊ शकते, तिथं काश्मीरचे विविध असे उत्पन्न आहेत जे काश्मीरमध्ये उगवतात. आज अजूनही बरीच कारणं आहेत आणि त्याहीपेक्षा मोठं कारण असं आहे की जोही पक्ष सत्तेत असताना काश्मीर आपल्या हातून घालवेल त्या पक्षाची इमेज देशात खराब होईल आणि भारताची इमेज, भारताची प्रतिमा संपूर्ण जगात खराब होईल. भारत एक दुर्बल देश म्हणून बघितला जाईल संपूर्ण जगाकडून आणि सोबतच तो दुर्बल देश म्हणून तर बघितला जाईल, तो दुर्बल देशांच्या पंक्तीत तर जाऊन बसेलच, त्याचा भरपूर फटका, आर्थिक फटका सुद्धा आपल्या देशाला बसेलच. सोबतच आपल्या पाकिस्तान त्याच्या कुरघोड्यात थांबवणार नाही, तो वाढवणार. आज Kashmir घेतल्यानंतर तो परत खलिस्तानसाठी तितक्याच ताकदीनं किंबहुना त्याहीपेक्षा जास्त ताकदीने काम करेल. कारण की पाकिस्तानची मागणी केवळ Kashmir नाही आहे, हे आपण समजून घेतलं पाहिजे. पाकिस्तानची किंवा पाकिस्तानच्या मुसलमानांची मागणी किंवा कुठल्याही जगातल्या मुसलमानांची मागणी जी आहे ते दारू दारुल हरबला दारुल इस्लाममध्ये कन्व्हर्ट करणे, दारुल इस्लाममध्ये रूपांतरित करणे ही त्यांची प्रमुख मागणी आहे, हे आपण बघितलं पाहिजे. जिथे दिवसरात्र कुराण शिकवलं जातं, हदीस शिकवलं जातं, त्या देशामध्ये त्या देशाच्या लोकांची अपेक्षा काय राहणार आहे की या दारुल हरबचं आम्हाला दारुल इस्लाममध्ये रूपांतर करायचं आहे आणि त्यासाठी ते परत युद्ध छेडतील, ते परत दुसरा एक भूभाग मागतील जे आपल्यापासून ते वेगळा करण्याचा प्रयत्न करतील. हे काळ्या दगडावरची रेषा आहे. म्हणजे Kashmir सोडून सुद्धा काश्मीरची समस्या सुटणारी नाहीये. म्हणून तो काश्मीरचा मुद्दा भांडत ठेवणे खूप गरजेचं आहे. विस्थापितांचं पुनर्वसन होऊ शकतं का? तर हे प्रचंड कठीण अशी गोष्ट आहे. कारण आहे तिथली मुस्लिम टक्केवारी. काश्मीरमध्ये, जम्मू काश्मीरच्या खोऱ्यामध्ये मुस्लिम टक्केवारी प्रचंड आहे. आज आपल्या देशामध्ये सर्वात आवश्यक जर कुठली गोष्ट असेल तर ती लोकसंख्या विधेयक आहे. तिथे हिंदूंचा टक्का वाढवणे, कारण की हिंदूंच्या सुरक्षेची जबाबदारी कोण घेणार? उद्या सरकार बदलल्यानंतर परत तिथे जर का काश्मीरच्या मशिदींमधून बांग आली की Kashmir में रहना होगा तो अल्लाह अकबर कहना होगा, आणि परत तिथल्या हिंदूंच्या इथे कपाळावर मध्यभागी खिळे ठोकून तिथल्या आया बहिणींचा बलात्कार करून आणि आई आरीने त्यांना कापून परत त्यांना विस्थापित करण्याचा जर का प्रयत्न झाला तर त्यांचं वाली कोण आहे? हे न्यायालय, ही न्यायव्यवस्था इथली. Every saint has a past and sinner has a future, म्हणून बलात्काराच्या आरोपीला त्याचे फाशीची शिक्षा रद्द करून त्याचे जन्मठेपेमध्ये रूपांतर करणारं आपलं न्यायालय. दिल्लीच्या निर्भया हत्याकांडामध्ये, त्या बलात्काराच्या आणि हत्याकांडामध्ये अल्पवयीन मुलगा आहे म्हणून त्याला शिलाई मशीन देऊन त्याला मोकळं करणारं आपलं न्यायालय न्यायालय की बाबा त्याला भविष्याची तरतूद म्हणून त्याला शिलाई मशीन देणारं आपलं न्यायालय. हिंदूंनी कुठल्या पद्धतीने लग्न करावं, त्यामध्ये कन्यादान आवश्यक आहे की नाही हे सांगणारं आपलं न्यायालय. एका मुलीने काही वर्सेस सांगितल्या, याच्यातल्या काही क कल कलमे सांगितल्या कुराणमधले आणि त्याच्यावर टीका केली, जी की तिने तर्काच्या आधारावर केली, त्याला तार्किकदृष्ट्या कुठल्याही पद्धतीने काउंटर न करता त्या मुलीला शंभर कुराण वाटायचा आदेश देणारं आमचं न्यायालय. कुठल्याही धर्माचा अपमान करू नये असं सांगणारं आमचं न्यायालय. पण औरंगाबाद खंडपीठ संभाजीनगरचं जे न्यायालय सांगते की बाबा तुम्ही हिंदू धर्माची चिकित्सा करू शकता, तुम्ही परशुरामांवर टीका करू शकता, त्याला परशा म्हणू शकता, सैराटच्या परशाशी त्याची तुलना करू शकता, कारण की तो तुमचा अधिकार आहे, असं सांगणारं आमचं न्यायालय. अशा कित्येक विरोधाभासी निर्णय आतापर्यंत ज्या न्यायालयाने आम्हाला दिलेले आहेत. एक Porsche चालवणाऱ्या मुलाने लोकांना उडवलं आणि त्याच्या बदल्यात त्याच्याकडून तीनशे ओळींचा निबंध, तीनशे शब्दांचा निबंध लिहून घेणारं आमचं न्यायालय. ह्या न्यायालयाकडून अशा जर का मी सांगत बसलो आज न्यायालयाच्या ह्या गोष्टी, जसं की आता तो जो लेटेस्ट जो निर्णय होता न्यायालयाचा की बाबा मी स्त्री आहे का पुरुष आहे, हे जेंडर फ्लुइडिटी हे माझं मी ठरवायचं, हा निर्णय देणारं आमचं न्यायालय. या न्यायालयाकडून आम्ही तिथल्या काश्मीरी हिंदूंसाठी न्यायाची अपेक्षा करणार आहोत का? हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. जास्त बोललो तर तो न्यायालयाचा अवमान होईल, पण मी हे जेही बोललो आहे हे सगळे कागदावर उपलब्ध निर्णय आहेत, तुम्ही जाऊन बघू शकता. या न्यायालयाकडून आम्हाला अपेक्षा आहे का की बाबा त्यांनी तिथल्या काश्मीरी हिंदूंचं संरक्षण करावं? म्हणजे आज कलम तीनशे सत्तर रद्द झाल्यानंतरही तिथे काश्मीरी हिंदूंचं पुनर्वसन करणं शक्य नाही आपल्याला, तोपर्यंत जोपर्यंत त्याच्या दुसऱ्या अनुषंगाने दुसऱ्या अंगाने आम्ही त्या गोष्टीचा विचार करत नाही. तो दुसरा अंग आहे संख्येचा, संख्याबळाचा. या संख्याबळाच्या अंगाने जोपर्यंत आम्ही या गोष्टीचा विचार करत नाही की तिथे हिंदूंचं पुनर्वसन झालं पाहिजे, हिंदूंचा टक्का वाढला पाहिजे. आठ राज्यांमध्ये हिंदू अल्पसंख्याक झालाय आणि आमची अपेक्षा आहे की आम्ही अखंड भारत बनवावं. हा जो मूर्खपणाचा जो आमचा विचार आहे, म्हणजे त्याने काय होणार आहे की बाबा भारतामध्ये आपसुकच मुसलमानांची संख्या वाढून परत मुस्लिमांचं एक सत्ता आपल्या भारतामध्ये येईल. तिकडे तामिळनाडूमध्ये एक घटना घडली ज्याचे तुम्हाला डिटेल्स मिळून जातील की बाबा एका गावामध्ये मुस्लिम बहुल ते गाव आहे म्हणून त्या गावामध्ये देवीचा उत्सव करू नये आणि त्याला सुद्धा न्यायालयाने परवानगी दिली की बाबा तिथल्या मुसलमानांच्या भावना दुखावतात म्हणून तिथला उत्सव करू नका. म्हणजे आपल्या देशामध्ये एखाद्या ठिकाणी जर का बा एखाद्या भागामध्ये मुसलमानांची संख्या वाढली तर तिथे आपल्याला आपला उत्सव साजरा करता येत नाही, तिथे आपण बोकांडी घ्यायला आपण बाहेरून मुसलमान घेतोय, त्या भूभागाला चाटायचं का? आणि सोबतच उद्या चालून जर का पाकिस्तान किंवा पाकव्याप्त Kashmir सारखे जेव्हा भाग आपल्या भारतामध्ये समाविष्ट होतील तर तिथल्या आर्थिक परिस्थितींचं काय? ते पाकिस्तान जिथे पीठ चोरून खाल्ल्या जात आहे, ते पाकिस्तान जिथे दोनशे रुपये किलो टमाटे आहेत, ते पाकिस्तान जे आजही आर एस ते आपल्या C D hundred double S सारखं ते मॉडेल, ते तिथलं टॉप एंड मॉडेल आहे तिथलं टू व्हीलरमधलं, आणि ते सुद्धा दोन अडीच लाखाला आहे. आजही जिथे अल्टोची किंमत बारा ते चौदा लाख रुपये आहे, अशा पाकिस्तानला आपल्या देशामध्ये घेऊन तो भुर्दंड आपल्या देशाने का भोगावा? तिथली आर्थिक स्थिती सुधारण्यातच आपला कित्येक पैसा खर्च होईल. तिथली लिटरसी रेट जो आहे, तिथला शैक्षणिक दर्जा सुधारण्यासाठी, तिथले तिथलं शिक्षण सुधारण्यासाठी हा सगळा पैसा आपण का खर्च करावा? परत भारताच्या टॅक्सपेयरनी तो भुर्दंड का भोगावा, तो भुर्दंड का सोसावा? असे हजारो मुद्दे आहेत जे आपल्याला अखंड भारतच्या विचार विषयावर विचार करायला भाग पाडतात. तोवर जोपर्यंत हिंदूंचा टक्का वाढत नाही, जे की शक्य नाही आहे आज, लोकसंख्या कमी झाली पाहिजे, याच्यासाठी लोकसंख्या विधेयकाची आवश्यकता आहे. हम दो हमारे दो ही गोष्ट सिव्हिल युनिफॉर्म सिव्हिल कोडच्या अंतर्गत आली पाहिजे, याच्यासाठी प्रयत्न व्हायला पाहिजेत. अखंड भारत हा केवळ शक्तिक्षय आहे, त्याच्या दृष्टीने विचार करणे, त्या दृष्टिकोनातून प्रयत्न करणे हा केवळ शक्तिक्षय आहे, त्यात काही एक अर्थ नाही. आज जोही भूभाग आपल्याला मिळालेला आहे त्याचं जतन करणे, तो जोपासणे, तो वाढवणे, ह्या अर्बन नक्सली लोकांना तोंड देणे, तिकडे आपला रोख वाढवणे, हे जे नेरेटिव्हची लढाई आहे, या नेरेटिव्हच्या लढाईमध्ये जो हिंदू प्रचंड कमजोर आहे त्याला शक्ती कशी प्रदान केला जाईल हा विचार करणे हे खूप गरजेचं आहे. कुठलाही ध्रुव राठीसारखा कुत्रा जर्मन शेफर्ड उठतो आणि छत्रपती शिवरायांच्या इतिहासावर भाष्य करायला लागतो आणि आमच्या लोकांना तो इतिहास खरा वाटायला लागतो.
याच्यापेक्षा मोठं दुर्दैव कुठलं नाही. महाराष्ट्रातून एक एका एक जात एका आवाजात सगळ्या लोकांनी त्याचा विरोध करायला पाहिजे होता की बाबा तुला मराठीचा ओका ठो समजत नाही, तू हे पत्रांची विपर्यास करू नको. कुठला रुस्तमे जमाल? काय पुरावा आहे रुस्तमे जमालचा? रुस्तमे जमाल तो होता जो महाराजांवर चालून आला अफजल खानाच्या वधानंतर. पण हा रुस्तमे जमाल कोण आहे ज्यांना वाघनखं पुरवली महाराजांना? याचं सुद्धा संशोधन झालं पाहिजे. आम्हाला इतिहास वाचायचा नाही आहे, आम्हाला आमच्या नॅरेटिव्हवर काम करायचं नाही आहे, आम्हाला आमची व्याख्याते वाढवायची नाही आहेत, आम्हाला आमची व्यासपीठं वाढवायची नाही आहेत, आम्हाला आमचं साहित्य वाढवायचं नाही. आमचा भर अखंड भारत. हा मूर्खपणाचा विचार आहे, हा दिवा स्वप्न आहे आणि हे घातक स्वप्न आहे. हा विचार प्रत्येक हिंदूने करणं गरजेचं आहे. माझे विचार पटत असतील तर मला सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.